श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या 15 फेब्रुवारीला रविवारी आलेली आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते, हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करायची असते, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण जर व्रत केलं तर संपूर्ण वर्षामध्ये येणारे जे प्रदोष व्रत असतात बघा, ते केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जात असतात. त्यांच्या सेवेसोबतच आपण काही उपाय केले तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. या 15 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचं उपवास किंवा व्रत जरी आपण केलं नाही तरीही चालेल, पण या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय या दिवशी करायचा आहे. आपण जर हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी केला तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा भगवान शिवशंकरांच्या कृपेनं नक्कीच पूर्ण होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा उपाय तुम्ही बघा, म्हणजे आपण घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा करू शकतो किंवा शिवमंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतो. शिवरात्र आहे आणि त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी असते बघा, त्यामुळं त्या ठिकाणी हा उपाय करणं कोणाला जर जमलं नाही तर अशा व्यक्तींनी घरीच हा उपाय केला तरीही चालेल. पण प्रयत्न करा की मंदिरामध्येच जाऊन हा उपाय करण्याचा बघा, कारण की मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहेत. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जे असतं तर ते पृथ्वी तलावरती कितीतरी अधिक पटींनी कार्यरत असतं आणि म्हणूनच आपण हा उपाय मंदिरामध्ये करायचा आहे, कारण की तिथे आरती, पूजा, मंत्रोच्चार यांनी वातावरण जे आहे तर ते खूप प्रसन्न झालेलं असतं आणि सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं असतं. आणि अशा वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले ते अत्यंत फलदायी ठरत असतात आणि म्हणूनच आपण शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतरनं आपल्याकडे जर शिवलिंग असेल तर शिवलिंग ते एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावरती दुधानं किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. नंतरनं ते शिवलिंग स्वच्छ पुसून एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचं आहे. त्यानंतरनं शिवलिंगाला भस्म, बेलपत्र, धोत्र्याचं फूल किंवा फळ हे अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि नंतरनंच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपली नित्य देवपूजा देखील आपल्याला करून घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची विशेष अशी पूजा केली जाते. बघा, मंदिरामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर हे मिक्स करून याचं शिवलिंगावरती लेपन केलं जातं आणि त्यानंतरनं त्यांना धोत्र्याचं फूल किंवा फळ, बेलपत्र, शमीपत्र, भांग, पांढरी फुले ही अर्पण केली जातात. त्याचबरोबर या दिवशी दहीसुद्धा अर्पण केलं जातं आणि पूजा करून झाल्यानंतरनं हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरी करायचा आहे किंवा शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरात बघा कधीही केला तरीही चालणार आहे. या म्हणजे महाशिवरात्रीच्या पूजेला बघा सायंकाळच्या मुहूर्ताला, रात्रीच्या मुहूर्ताला अतिशय महत्त्व दिलं जातं, अतिशय शुभ मानला जातो. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा काळे तीळ घ्यायचे आहेत, 7 काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर बघा मसाल्यामध्ये ज्या काळ्या मिऱ्या असतात तर त्यातील एक काळी मिरी घ्यायची आहे. आता हा उपाय करताना बघा तुम्हाला देवघरासमोर बसताना स्वतःला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावूनच हा उपाय करायचा आहे. आता यानंतरनं बघा देवघरामध्ये आपण एक दिवा, धूप, अगरबत्ती ही तर प्रज्वलित केलेली असणारच आहे, कारण की आपण पूजा करून घेतलेली आहे. जर सकाळी उपाय करणार असाल तर, आणि संध्याकाळी उपाय करणार असाल तर मग देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतरनं 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला आसनावर बसायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर बघा स्त्रियांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यानंतरनं आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे तर ती आपल्याला बंद करायची आहे आणि मूठ बंद केल्यानंतरनं आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून ही एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी मी भरपूर दिवसांपासून खूप प्रयत्न करत आहे, कष्ट करत आहे, तरी देखील ती माझी इच्छा काही केल्यानं पूर्ण होत नाही. माझ्या कष्टाला, मेहनतीला, माझ्या नशिबाची भाग्याची साथ मिळत नाही. माझ्या कष्टाला, मेहनतीचं फळ जे आहे तर ते मला प्राप्त होत नाही.
अशा जी इच्छा आहे माझी तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि मग ती तुमची इच्छा कोणतीही असू द्या, ती मनामध्ये व्यक्त करत या वस्तू ज्या आहेत हातामधील तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना आपलं तोंड हे उत्तरेकडे असायला हवं. उत्तरेकड म्हणजे उत्तर दिशा जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते आणि उत्तर दिशेकडेच तोंड करून आपल्याला या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आणि परत आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि या वस्तू दुसऱ्या दिवशी बघा, म्हणजे ज्या अर्पण केलेल्या वस्तू आहेत बघा, आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच शिवलिंगाजवळ या वस्तू ठेवायच्या आहेत. आणि जर रात्री उपाय केला तर रात्रभर तुम्हाला या वस्तू तिथेच ठेवायच्या आहेत. आता बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन या वस्तू ठेवायच्या आहेत. जर तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन करणार असाल तर एक स्वच्छ तांब्याचा कलश आपल्याला जाताना पाण्यानं भरून घेऊन जायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा अक्षदा मिक्स करायच्या आहेत. बेलपत्र, भस्म, 7 काळे तीळ, एक काळी मिरी या वस्तू सर्व तुम्हाला घेऊन मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती प्रथम पाणी अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फूल किंवा फळ जर तुम्हाला भेटलं तर ते देखील आवर्जून तुम्ही घेऊन जायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. आता बघा, या सर्व वस्तू अर्पण करत असताना आपलं जे तोंड आहे तर ते उत्तर दिशेलाच असावं. आणि यानंतरनं 7 काळे तीळ आणि एक काळी मिरी जी आहे तर ती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आणि दोन्ही हात जोडून आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर महाशिवरात्रीला हा जो उपाय आहे तर तो करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे इच्छापूर्ती होते. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तर अशा पद्धतीनं करायचं आहे. आणि जर घरी केला तर तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेली जी पद्धत आहे तर तशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि या वस्तू दुसऱ्या दिवशी नेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये ठेवायच्या आहेत. यामुळं बघा आपल्या घरामध्ये बरकत येईल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपली गरिबी संपून जाईल, आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतील, आपल्यावरती अखंड लक्ष्मीची कृपा होईल आणि महादेवांच्या कृपेने 100% तुमच्या ज्या मनामध्ये असणाऱ्या कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आता बघा, ज्यांनी ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे आणि ज्यांनी व्रत केलं आहे तर त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर फक्त वर्षातून एकदाच हा उपाय करता येत असतो, तो म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री ही कृष्ण म्हणजे बघा फाल्गुन मासमध्ये कृष्ण पक्षामध्ये चतुर्दशी तिथीला ही महाशिवरात्री साजरी केली जात असते आणि यंदाही 15 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे.